सोरेगाव करण्यात आले होते सोलापूर शहर जिल्हा अॅथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले या स्पर्धेत एम आय डी सी भागातील स्वामी विवेकानंद प्रशालेने तीन पदकांची कमाई केली यामध्ये चौदा वर्षांखालील वयोगटात प्रवीण घोडके याने ट्रायथलॉन या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले सोळा वर्षांखालील वयोगटात सुप्रिया कोळी हिने भाला फेक क्रीडा प्रकारात कांस्य पदक पटकावले तर अठरा वर्षांखालील वयोगटात राहुल बोलावतीन याने भाला कांस्य पदक पटकावले चौदा वर्षांखालील वयोगटात प्रवीण घोरके याची बालेवाडी पुणे येथे दोन ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली या सर्व खेळाडूंचे नॅप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार प्रकाश येवार उपाध्यक्ष अनुगीता पवार सहसेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार सहसेक्रेटरी श्री सीमा श्रीगोंदेकर कार्यकारी सदस्य हार्दिक निमाणी मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर यांनी अभिनंदन केले या, के या खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुभाष माने गणपती कोळी खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले